शुक्रवार दिनांक 8 सप्टेंबर रोजी सिन्नर लायन्स क्लब ऑफ सिन्नर युनिटीच्या अध्यक्षा ज्योती नंदकुमार निराळी यांच्या संकल्पनेतून सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय नाशिकच्या HCG मानवता कॅन्सर सेंटर व Lions Club of Sinnar Unity यांच्या संयुक्त विद्यमाने स्त्रियांच्या विविध भागातील कॅन्सर आजाराबाबत भव्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरास असंख्य गरजूंनी मोठ्या संख्येने लाभ घेतला. कर्करोग अर्थात कॅन्सर हा आता पूर्वीसारखा गंभीर आजार राहिलेला नाही, कारण भारतामध्ये अनेक आधुनिक उपचार उपलब्ध असून कर्करोगावर नियंत्रण मिळवणे सहज शक्य झाले आहे. मात्र भीती आणि लाजेपायी आजही 60% स्त्रिया अथवा रुग्ण अंतिम टप्प्यात कर्करोग झाल्यानंतर डॉक्टरांकडे जातात. अशावेळी त्यांच्यावर उपचार करणे कठीण होऊन जाते. हीच बाब रोटरी क्लब ऑफ सिन्नर युनिटीच्या नवनिर्वाचित अध्यक्षा ज्योती नंदकिशोर निराळी यांनी लक्षात घेत शुक्रवार दिनांक 8 सप्टेंबर रोजी सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात Lions Club of Sinnar Unity, HCG Manavata Cancer Centre Nashik व सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी विविध भागातील कॅन्सर तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यात असंख्य महिलांनी तपासणी करून घेत शिबिरास उदंड असा प्रतिसाद दिला. यावेळी HCG मानवता कॅन्सर सेंटरच्या डॉक्टर अनाम शेख, डॉक्टर कल्याण कुमार, सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे, डॉक्टर चेतन ठोंबरे आदींसह वैद्यकीय विभागातील शीतल पाटील, प्रशांत दाभाडे, सागर पाटील आदींसह मानवता हॉस्पिटलचे स्टाफ व ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाच्या स्टाफने तपासणी करत मार्गदर्शन केले. शिबिर यशस्वीतेसाठी लायन्स क्लब ऑफ सिन्नर युनिटीच्या अध्यक्षा ज्योती निराळी, सेक्रेटरी सविता देशमुख, अश्विनी धूत, दया पटेल, भारती लहामगे, वैशाली तारगे, डॉक्टर हेमांगी सानप, डॉक्टर सीमा खिवनसरा, वनिता पटेल, सोनल कटारिया, डिंपल चोथवे, तेजश्री चकोर, माधुरी महाजन, श्वेता पवार, नीता पटेल, डॉक्टर श्रीकांत भडांगे, डॉक्टर प्राणेश सानप, क्रांती पटेल, महेंद्र तारगे, नंदकुमार निराळी, अभिषेक जाजू, सुनील चकोर, विकास महाजन, राहुल चोथवे, नितीन पटेल, वसंत पटेल, स्वप्नील धूत, डॉक्टर महावीर खिवनसरा आदींनी विशेष परिश्रम घेतले. SN न्यूजसाठी यश धनगर.
Hello, I'm Dr. Anam from HCG Manavta. Me and Dr. Kalyan, we are here for precancerous checkup, and we have done many camps at different places. So we have here for the same, and now we are here for like some precancerous checkup like Cervical cancer, breast cancer, any buccal mucosa cancer that is very common here in every, like in Maharashtra it is very common here. So and we are invited from Lions Club of Unity, and I'm very thankful for them.
Lions Club of Sinnar युनिटीतर्फे आज फ्री कॅन्सर डिटेक्शन कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे. लायन्स क्लबच्या अध्यक्षा सौ ज्योती निराळी आणि आमच्या लायन्स क्लबचे डॉक्टर श्रीकांत भडांगे यांनी या उपक्रमामागे खूप मेहनत घेतली आहे आणि त्यांनी खूप चांगल्या रीतीने हे आयोजित केलेलं आहे. काय होतं की आपल्या सर्वसामान्य माणसांमध्ये कॅन्सरबद्दल जागरूकता खूप कमी असते, विशेषतः स्त्रियांमध्ये. स्त्रिया खूप अंगावर काढत असतात आणि स्त्रियांना याची माहिती पण नसते. तर त्यामुळे ही कॅन्सरबद्दल जी जागरूकता प्राथमिक स्वरूपात जर लोक महिलांमध्ये आली तर त्यांचे पुढचे बरेच क्रिटिकल जे होतात ते आपण वाचवू शकतो, त्यांना त्यांचा जीव पण वाचवू शकतो आणि त्यांना आपण सुदृढ आयुष्य पण देऊ शकतो. यासाठी लायन्स क्लब ऑफ सिन्नर युनिटीने हा उपक्रम राबवला आहे. तर त्यासाठी खूप बरेचसे पेशंट इथे लाईन लावून आहेत आणि त्यांचं खूप चांगल्या प्रकारे डिटेक्शन पण होणार आहे आणि काही अंशात त्यांचा उपचार पण केला जाईल.
नमस्कार, मी doctor Hemangi Sanap, Lions Club of Sinnar युनिटीची सदस्य. आज लायन्स क्लब ऑफ सिन्नर युनिटीकडून महिलांमधील स्तनांचा कर्करोग, गर्भाशय मुखाचा कर्करोग तसेच मुखातील कर्करोग यासाठी तपासण्या सुरू आहेत. यासाठी आज इथे सिव्हिल हॉस्पिटल सिन्नर येथे कॅम्प आयोजित केलेला आहे. बऱ्याच संख्येने आज इथे महिला वर्ग उपस्थित आहे. ह्या कॅम्पचा ते फायदा करून घेत आहेत. तरी या उपक्रमासाठी Lions Club of Sinnar Unity, HCG Manavata Curie Centre आणि डॉक्टर भडांगे हॉस्पिटल यांनी विशेष मेहनत घेतलेली आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर श्रीकांत भडांगे, सदस्य Lions Club of Sinnar Unity. आज आपण इथे सरकारी दवाखान्यामध्ये <clears throat> मोफत कर्करोग निदान शिबिर आयोजित केलं आहे. त्यानिमित्ताने आपण सर्व पेशंटला, अगदी लहान बाळांपासनं सर्व वयोगटातील महिला व पुरुष यांना आपण आज आव्हान केलं आहे की ज्याही रुग्णांना, ज्याही पेशंटला, ज्याही <clears throat> पर्सनला अंगावर कुठे गाठ असेल, अंगावर कुठे चट्टा असेल, तोंडामध्ये <clears throat> सतत येणारे छाले किंवा पोटावर, छाती पोटावर असणाऱ्या गाठी याचं निदान करून घ्यावे. त्याचं कारण असं की कर्करोग हा अगदीच सुरुवातीच्या काळामध्ये पूर्णपणे बरा होऊ शकतो आणि योग्य निदान झाले तर उपचारही व्यवस्थित होऊन पूर्णपणे 100% कॅन्सर हा आजार नीट होऊ शकतो. त्यासाठी आपण Sinnar club of Lions Club of Sinnar Unity यांच्यामार्फत आज मोफत कर्करोग निदान Manavata hospital Curie, Manavata hospital cancer hospital Nashik यांच्यातर्फे आयोजित केले आहे. यासाठी आपल्याला विशेष सहकार्य म्हणजे वैद्यकीय अधीक्षक RH sinnar यांचं योगदान लाभलेलं आहे. आमच्या अध्यक्ष मॅडम निराळे मॅडम आणि आमचे सर्व सदस्य यांनी मागील 8-15 दिवसापासून जनजागृती करून आज प्रचंड प्रमाणात पेशंट्स इथे पेशंटला सेवा देण्यासाठी आम्ही सर्व उपस्थित झालेलो आहे.
Lions Club of Sinnar Unity आयोजित cancer detection camp HCG Manavata cancer सेंटरच्या मदतीने तसेच डॉक्टर भडांगे यांच्या पुढाकाराने आयोजित केला आहे. त्यानिमित्त उपस्थित सर्व महिला तसेच सर्व तपासणी डॉक्टरांचे, विशेषतः डॉक्टर वर्षा लहाडे यांचे खूप आभार. या कार्यक्रमासाठी सिव्हिल हॉस्पिटल सिन्नर यांनी जागा उपलब्ध करून दिले, त्याबद्दल हॉस्पिटलचे आभार. तसेच फोटोग्राफर दत्ता जोशी आणि रिपोर्टर SCNnews यश धनगर आपले आभार. या कार्यक्रमाला उपस्थित सर्व लायन्स सदस्य यांचे लायन्स क्लब ऑफ सिन्नर युनिटीतर्फे खूप खूप आभार. धन्यवाद.
नमस्कार, मी Lions Jyoti Nandkishor Nirali, Lions Club of Sinnar युनिटीची अध्यक्षा. आज लायन्स क्लब ऑफ सिन्नर युनिटीच्या वतीने व सिव्हिल हॉस्पिटल सिन्नर येथे आणि व HCG Manavata cancer centre Nashik तर्फे स्त्रियांसाठी स्तन कॅन्सर, गर्भाशय कॅन्सर, मुख कॅन्सर यासाठी तपासण्या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. शिबिराला भरपूर महिलांनी उत्तम प्रतिसाद देत आहे. स्त्रिया आरोग्य हे उत्तम कुटुंबासाठी महत्त्वाचे आहे आणि आधाराचे असते. त्याचे आरोग्याची काळजी पोटीच आम्ही हा कॅम्प आयोजित केला आहे. तरी सर्व लायन्स सदस्यांनी व तसेच माझ्या लायन्स सर्व भगिनींनी व डॉक्टरांनी मला मोलाचे सहकार्य केल्याबद्दल आभार.